एसटी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे.
एसटी भाडेवाढ रद्द
झालीच पाहिजे.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
एसटीचा दरवाढ रद्द
झालीच पाहिजे.
भाडेवाढ रद्द
झालीच पाहिजे.
एसटी दरवाढ कमी एसटी दरवाढ कमी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
या शासनाचा, या महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो.
एसटी भाड्यात झालेली वाढ कमी एसटी भाड्यात झालेली भाडेवाढ कमी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आता जी लागू झालेली 15% भाडेवाढ आहे ती जाचक आहे आणि आमची मागणी या निवेदनाद्वारे अशी आहे की हे त्वरित भाडेवाढ रद्द केला पाहिजे. जे निवडणुकीपूर्वी खूप मोठे आमिष दाखवले गेले, खूप सवलती दिल्या गेल्या आणि निवडणुका संपल्यानंतर जनतेला वाटेवर सोडण्याचा हा महायुतीच्या सरकारचा डाव आहे आणि लोकांना वेळेच्या गणतीत ते काढून राहिले आणि अतिशय जाचक पद्धतीने 15% दरवाढ झालेली आहे भाड्यामध्ये, ती त्वरित रद्द करावी या अनुषंगाचं आम्ही निवेदन आज आपणास सुपूर्द करत आहोत आणि हे निवेदन आपण शासनापर्यंत आणि प्रशासनापर्यंत आपण आपल्या माध्यमातून पोहोचाल अशी अपेक्षा बाळगतो. त्वरित याच्यावर निर्णय झाला पाहिजे, नाहीतर याच्या पुढे आंदोलनाची दिशा ही वेगळी असेल आणि याला सर्वस्वी जबाबदार आहे प्रशासन.
नाही, घेते, निवेदन घेते मी, वाचून घेते.